तर चला, आले का सगळे? आत्तापर्यंत लाडक्या बहिणींना जानेवारी महिन्याचे 1500 रुपये मिळाले असेल असं आपण गृहीत धरू आणि पहिले 7500 रुपये मिळाले असेल असं गृहीत धरून आजच्या व्हिडिओला सुरुवात करू, ज्यामध्ये महाराष्ट्र सरकारने लाडक्या बहिणींसाठी आनंदाची गोष्ट सांगितलेली आहे, ज्यामध्ये लाडक्या बहिणींना भांड्याचा सेट मिळणार आहे आणि यासाठी तुम्हाला सेपरेट ॲप्लिकेशन करायचं आहे. ते ॲप्लिकेशन जेव्हा अप्रूव्ह होईल तेव्हा तुम्हाला भांड्याचा सेट हा मिळणार आहे. त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला त्या फॉर्मसाठी लागणारी पात्रता, त्यानंतर तुम्हाला कोणते कागदपत्र लागणार आहेत आणि फॉर्म कसा भरायचा, कुठे जाऊन भरायचा आणि कुठे जमा करायचा ही संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यामुळे व्हिडिओला स्किप करू नका. काही काम करत असाल तर ते काम 5 मिनिटे बाजूला ठेवा, व्हिडिओ लक्षपूर्वक ऐका की जेणेकरून तुम्हाला लवकरात लवकर, ही फक्त 8 दिवसाची प्रोसेस असते, 8 दिवसामध्ये तुम्ही फॉर्म भरून तो अप्रूव्ह किंवा डिसअप्रूव्ह होतो. डिसअप्रूव्ह तो होत नाही, तो 95% फॉर्म हा प्रत्येक माता भगिनीचा अप्रूव्ह होतो आणि त्यानंतर तुम्हाला तुमचे भांड्यांचा सेट हा मिळून जाणार आहे. आणि भांड्यांचा सेट हा कमी नसणार नाही आहे, यामध्ये 30 ते 40 भांडे असणार आहेत आणि या 30 ते 40 भांड्यांची किंमत ही 5000 रुपये आहे, ज्यामध्ये खूप चांगले चांगले प्रकारचे भांडे आहेत, ज्यामध्ये कुकर आहे, टीप आहे, ग्लास आहेत, प्लेट्स आहेत, अशा खूप प्रकारचे भांडे आहेत जे की तुम्हाला दिवसेंदिवस लागणार आहे, ते तुमच्या कामामध्ये येत असतात. अशा प्रकारचे संपूर्ण भांडे आहेत. तर सर्वात आधी मी तुम्हाला समजून सांगणार आहे की यासाठी तुम्हाला करायचं काय आहे. पण त्या अगोदर लाडक्या बहिणीसाठी खूप मोठी आनंदाची बातमी आणि एक दुःखद बातमी देखील आपल्यासमोर आलेली आहे, ज्यामध्ये महिलांचे पैसे हे खात्यातून परत मागे जात आहेत. आणि तुम्हाला देखील जाणून घ्यायचं असेल की तुमच्या खात्यामधून जे पैसे आहेत ते मागे जाणार की नाही, तर त्यासाठी आपण आपल्या चॅनलवरती आत्ताच या व्हिडिओच्या अगोदर एक व्हिडिओ अपलोड केला आहे. तो व्हिडिओ 5 मिनिटांचाच व्हिडिओ आहे, तो व्हिडिओ पाहून तुम्हाला कळेल की तुमचा क्रायटेरिया, जो क्रायटेरिया दिलेला आहे महाराष्ट्र सरकारने, तुम्ही त्या क्रायटेरियामध्ये बसत आहात की नाही. कारण आता 2025 चालू झाल्यापासून जे आपली सत्ता कामाला लागलेली आहे, ज्यामध्ये महिलांचे फॉर्म जे आहेत ते पडताळणी करून महिलांना डिसअप्रूव्ह करण्याचं काम चालू झालेलं आहे. आणि यामध्ये तुम्ही जरी डिसअप्रूव्ह झाले तर तुम्हाला देखील खूप मोठा लॉस होणार आहे. तर ते तोवर दुसरा व्हिडिओ होता, पण आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की भांडी सेट कसा मिळवायचा आहे. आता भांडी सेट कसा मिळणार आहे, जर तुम्ही बांधकाम कामगार असाल तर तुम्हाला तुमचं जे कार्ड आहे ते कार्ड लागणार आहे, तुम्हाला बांधकाम कामगारचा फॉर्म भरावा लागणार आहे. म्हणजेच तुम्ही कोणतेही कामगार असाल तरी चालेल, पण बांधकाम कामगार मेन यावरती लाभ घेऊ शकतात. आता यामध्ये बांधकाम कामगारांनी काय करायचं आहे, तो फॉर्म भरायचा आहे. त्यानंतर तुम्हाला एक पॅन कार्ड आणि एक कार्ड मिळेल. ते कार्ड मिळाल्यानंतर तुम्हाला तो भांड्यांचा फॉर्म भरायचा आहे आणि भांड्यांचा फॉर्म भरल्यानंतर 4 ते 5 दिवसामध्येच तुम्हाला लगेच लाभ देण्यात येत असतो आणि त्या लाभचा तुम्ही फायदा घेऊ शकता आणि तुम्ही हे भांडे मिळवू शकता. यामध्ये भांड्याची किट जी आहे ती एकदम स्वस्त असते आणि ती तुम्हाला मिळून जाणार आहे, ज्यामध्ये खूप वेगवेगळ्या प्रकारचे भांडे आहेत आणि ती भांडी देखील खूप दणकट असतात. तुम्ही ते दणकट भांडे मिळवले असताना तर तुम्हाला माहिती असेल, आणि ज्यांना मिळाले नसतील तर त्यांनी लवकरात लवकर अप्लाय करायचं आहे. आता यासाठी तुम्हाला अप्लाय कसं करायचं आहे, त्यासाठी तुम्हाला आता यामागे काय होतं, जिल्ह्याला जाऊन ते करावं लागत होतं. पण आता प्रत्येक तालुक्यामध्ये तुमचं सेंटर आलेलं आहे. आता तुम्हाला जर समजून घ्यायचं असेल की कोणत्या तालुक्याला कोणतं सेंटर आहे, तर तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये किंवा स्क्रीनवरती तुम्हाला एक फोटो दिसत असेल तर तुम्ही तो स्क्रीनशॉट काढून घ्या व तुमच्या तालुक्याला जाऊन तुम्ही त्या ठिकाणी ते सेंटरला जाऊन तो फॉर्म भरू शकता. फॉर्म भरल्यानंतर 4 ते 5 दिवसामध्येच तुम्हाला त्याचा फोन इन OTP मागण्यासाठी OTP दिल्यानंतर तुम्हाला 1 ते 2 दिवसामध्ये लगेच भांड्याचा सेट हा मिळून जात असतो. त्याच प्रकारे भांड्याचा सेट मिळाल्यानंतर तुम्हाला एक सेफ्टी किट देखील दिली जाते. सेफ्टी किट म्हणजे तुम्ही जर बांधकाम कामगार असाल तर ती सेफ्टी किट खूप महत्त्वाची असते. त्या सेफ्टी किटची किंमत देखील 5000 रुपये आहे. म्हणजे तुम्ही समजू शकता त्यामध्ये काय काय आहे. त्यामध्ये जेवणाचा डब्बा आहे, बॅटरी आहे, चटई आहे, परत मच्छरदाणी आहे, एक मोठी जी ॲल्युमिनियमचा बॉक्स आहे म्हणजे तुम्ही त्याला पेटी म्हणत असताना ते आहे, ज्यामध्ये बांधकाम कामगार जे संपूर्ण कामांचे जे गोष्टी आहेत ते ठेवू शकतो आणि घरातील देखील काय त्यांना गोष्टी लागतात त्या संपूर्ण गोष्टी त्यामध्ये ते ठेवू शकतात. अशा प्रकारे तुम्ही तो फॉर्म भरला जाऊ शकतो. हा फॉर्म ऑनलाईन भरायचा असतो, ऑफलाईन यामध्ये काहीही नाही. ऑफलाईन तुम्ही जेव्हा सेंटरला जाता तेव्हा 2 पानाचा फॉर्म दिला जातो. तो फॉर्म फक्त तुम्हाला भरायचा आहे आणि त्यांच्याकडे जमा करायचा आहे. तेथील जे कर्मचारी असते ना तो तो फॉर्म ऑनलाईनरित्या भरतील. आपल्या महाराष्ट्र गव्हर्नमेंट जे आहे म्हणजे WOC office आहे त्यावर तिथे जाऊन भरणार आणि तुम्हाला त्याचा लाभ देण्यात येईल. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला हीच बातमी द्यायची होती की आता जो भांड्यांचं जे सेट वाटप होता ते थोड्या कारणानिमित्त बंद करण्यात आलेला होता, पण आता पुन्हा एकदा ती सेवा आपल्या लाडक्या बहिणींसाठी, लाडक्या भावांसाठी चालू करण्यात आलेली आहे आणि त्या योजनेचा लाभ घेऊन तुम्ही तो भांडी सेट मिळवू शकता. फक्त आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच सांगायचं होतं. व्हिडिओ आवडला असेल तर कृपया करून व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर तुमचे काही मित्रांना याचा लाभ घ्यायचा असेल, मैत्रिणींना लाभ घ्यायचा असेल तर हा व्हिडिओ त्यांच्यामध्ये शेअर करा की जेणेकरून त्यांना देखील या संबंधित संपूर्ण माहिती कळून जाईल. तर भेटूया आपल्या पुढील इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. पण त्या अगोदर जर तुमचे काही प्रश्न असतील तर प्रश्न तुम्ही कमेंट्स करू शकता. आपण त्या प्रत्येक कमेंट्सचं उत्तर देत असतो. तर तोपर्यंत रामकृष्ण हरी.